नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. 4 तोळ्याची सोन्याची चैन व 2 अंगठ्यांसह 35,000 रुपये घेऊन मारहाण. लोणी येथील विलास केमदारणे यांचा अंजनगाव येथील पाहुण्यावर आरोप. परंडा पोलिसात 3 आरोपींवर गुन्हा दाखल. लोणी येथील केमदारणे यांनी आमच्यावर खोटी केस केली. आरोपी युवराज उमाटे यांची माहिती. जमीन नावावर करून देण्याचा होता वाद, त्रास देण्यासाठी केली खोटी केस. युवराज उमाटे यांची माहिती.
युवराज बोलतात का उमाटे?
हा, युवराज उमाटे. हा, बोला की.
पत्र मुजावर बोलतोय परांड्याहून.
हा, बोला की.
तुमच्यावर ती मुळे म्हणून एक हनुमंत मुळे आणि एक नानासाहेब उमाटे तिघाच्या विरोधात केस केली आहे परांड्यात.
हा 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 त्याचे सोनं वगैरे आम्ही असल्या गोष्टी काहीच केलेल्या नाहीत. आणि आम्ही त्यांच्या गावात तुम्ही CCTV वगैरे चेक करू शकता की किती वाजल्यापासून होतो, की 8 वाजल्यापासून त्यांच्या गावात होतो 10 वाजेपर्यंत. मग आम्हाला चोरीच्या वगैरे उद्दिष्टानं करायचं असेल ना तर मग आम्ही असं गपचिप झालो असतो ना.
अच्छा.
आणि ह्या शेवटी ह्या बाबांनीच मला मारलं आणि नंतर ह्यांच्याच घरात आता ह्योच भांडणं लावतोय. आणि आता त्या दिवशी बघा, आता त्यामध्ये दाजीचं माझ्या आणि वडिलाचं नाव टाकलंय बघा. त्या दिवशी त्यांचा तर अर्थार्थी काहीच संबंध नव्हता लोणी गावात. ह्यांनी आता ते आम्हाला फसवण्यासाठी माझ्या दाजीचं आणि वडिलाचं नाव टाकलंय तिथं. बरं, आज
सोनं घेतलेल्याच आणि पैसे घेतल्याचे आरोप खरं आहे का खोटं आहे?
हा आरोप साहेब माझ्या आई शपथ, माझं एक 1.5 वर्षाचं लेकरू आहे, एक वर्षाचं लेकरू आहे, त्याच्या शपथ हा आरोप खोटा आहे साहेब.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. मागील भांडणाच्या कारणावरून यातील आरोपी युवराज नानासाहेब उमाटे, हनुमंत हरिदास मुळे, नानासाहेब उमाटे, इतर 4 इसम सर्व राहणार अंजनगाव उमाटे यांनी दिनांक 24 एप्रिल रोजी विलास लक्ष्मण केमदारणे राहणार लोणी, तालुका परंडा यांना मारहाण करून 4 तोळ्याची चैन, 2 अंगठ्या व 35,000 रुपये घेतल्याचा आरोप करून गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी यातील आरोपी व फिर्यादी आपसात पाहुणे असून युवराज नानासाहेब उमाटे राहणार अंजनगाव यांनी पूज्यनगरी न्यूजशी बोलताना सांगितले की हनुमंत मुळे यांच्या वडिलांच्या नावावर असलेली जमीन त्यांच्या नावावर करून देण्याची मागणी करण्यात आली होती. यास लोणी येथील विलास केमदारणे पाहुणा असल्याने त्यांनी जमीन नावावर करून देण्यास विरोध केला असल्याने त्यांच्यात वाद होता. याच वादातून लोणी येथे दिनांक 24 एप्रिल रोजी भांडण झालं होतं. अंजनगाव येथील पाहुण्यांना जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी 4 तोळे सोन्याची चैन, 1.5 तोळे वजनाच्या 2 अंगठ्या व 35,000 रुपये घेतल्याचा खोटे आरोप करून केस करण्यात आली, अशी माहिती युवराज उमाटे यांनी पूज्यनगरी न्यूजशी बोलताना दिली आहे. यातील फिर्यादी विलास केमदारणे राहणार लोणी, हल्ली मुक्काम तळेगाव दाभाडे, तालुका मावळ, पुणे यांच्या फिर्यादीवरून वरील 3 आरोपींविरुद्ध परंडा पोलिसात दिनांक 26 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील.
पत्ता Paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क 9765139158. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.